नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपल्या सर्व गणेश भक्तांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल गावा शेजारी लगत असलेल्या आणि बिदाल गावच्या हद्दीत असलेल्या फुलेनगर येथे आलेला आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते फुलेनगर येथील गणेश भक्तांचा आहे आणि नुकतीच आरतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि सर्व गणेश भक्त येथे आपल्याला जमलेले पाहावयास मिळत आहेत. खरं तर बिदालकरांनी एकच निर्णय घेतला की आपल्या गावामध्ये अष्टविनायकाचं दर्शन लोकांना व्हावं, ही संकल्पना बिदालकरांनी मांडली आणि या संकल्पनेला बिदालकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि सलग 8 वर्ष त्यांना अष्टविनायकाचं दर्शन झालेलं आहे. खरोखरच ही संकल्पना बिदालकरांची आहे, पण ही संकल्पना प्रत्यक्ष कृतीत आणताना खूप मेहनत घेतलेली आहे या गणेश भक्तांनी. खरं तर या सर्व गणेश भक्तांचं सर्वप्रथम अभिनंदन, कौतुक आणि Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये या सर्वांचं स्वागत. आता आपण जो गणपती बघत आहे तो सिद्धिटेकचा सिद्धी विनायक आहे. खरं तर पहिल्या वर्षी या लोकांना मोरेश्वर हा गणपतीचा पहिला क्रमांक आलेला आहे आणि आता त्यांचा दुसरा क्रमांक आहे सिद्धिटेकचा सिद्धी विनायक आहे. खरं तर आता या सर्व गणेश भक्ताकडून आपण एक जाणून घेणार आहोत की ही अष्टविनायकाची संकल्पना त्यांनी कशा पद्धतीने राबवलेली आहे. याशिवाय ही संकल्पना राबवत असताना अष्टविनायकाचे ते त्याच्या अगोदर कुठला गणपती किंवा कोणकोणते कार्यक्रम राबवत होते आणि आता अष्टविनायकाचे चक्र पूर्ण झालेलं आहे, तर भविष्यात कशा पद्धतीने ही गोष्ट गणपती बसवण्याची योजना किंवा संकल्पना राबवणार आहेत, अशा विविध गोष्टी आहेत. या विविध गोष्टीवर आपण या फुलेनगरमध्ये ग्रामस्थाकडून जाणून घेणार आहोत. खरं तर या फुलेनगर गणेश भक्तांसाठी पहिला प्रश्न आहे, तो प्रश्न आहे की फुलेनगर हे नाव का पडले आणि तिथून आपण विविध प्रश्नांची उत्तरं घेणार आहोत.
Mandesh भूषणशी पहिल्यांदा बोलत आहेत दादासाहेब सुरेश बोराटे. एक सांगा दादासाहेब, फुलेनगर जे आपल्या एरियाला नाव पडलेलं आहे, तो एरिया कसा आहे?
फुलेनगर हे बिदालपासून पूर्वेला मानगंगेच्या काठावर आणि लोणाबाबाच्या पायथ्याशी वसलेली एक नगर आहे आणि या परिसरामध्ये सर्वजणच माळी समाजाचे आहेत आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावावरून फुलेनगर नाव असे ठेवण्यात आले. यापूर्वी राणी व्हिक्टोरिया ब्रिटिशकालीन त्यावेळेस नदीवरती तट बांधण्यात आला आणि त्या तटावरून पाणी पिंगळीच्या तलावामध्ये सोडण्यात येत होते. त्यावरून तटवस्ती असे पूर्वीचे नाव होते, परंतु तटवस्ती हे थोडस जास्त जुनं वाटल्यामुळे पुन्हा त्याचे नाव फुलेनगर असे ठेवण्यात आले.
धन्यवाद. दादासाहेबांनी फुलेनगर हे नाव कसे पडले हे सांगितलेलं आहे आणि याच फुलेनगरमध्ये अर्थात श्री संत सावतामाळी मंदिरात आपण आहोत. या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे तो गणपतीचा आहे, गणपती बसवत आहेत. खरं तर ही परंपरा केव्हापासून सुरू झाली गणपती बसवण्याची या फुलेनगरमध्ये, या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस अधिकारी अंकुशराव बोराटे. त्यांना सर्वजण आबा म्हणतात. आबा, केव्हापासून ही परंपरा तुम्ही गणपती बसवण्याची फुलेनगरमध्ये सुरू केलेली आहे?
फुलेनगरमध्ये गणपती स्थापनेची परंपरा पारंपरिक आहे, परंतु आता सावतामाळी मंदिरमध्ये गेली 8 वर्षापासून आम्ही अष्टविनायकमधील गणपती बसवत असून या वर्षी सिद्धटेकचा सिद्धविनायक गणपतीची स्थापना आहे.
बरं, एक सांगा की आता सिद्धविनायक, सिद्धटेकचा सिद्धविनायक गणपती मंदिरात आपल्याला पाहावयास मिळत आहे, पण प्रश्न असा आहे की जे अष्टविनायकाचं चक्र होतं 8 गणपती बसवण्याचं, पण त्याच्या अगोदर म्हणजे तुमच्या लहानपणापासून साधारण किती वर्षापूर्वी गणपती बसवला जात होता या फुलेनगरमध्ये?
साधारणपणे 50 ते 55 वर्षापासून आमच्या फुलेनगरमध्ये गणपती बसवला जात होता.
बरं, कार्यक्रम
भजन, कीर्तन, मुलांचं गायन, नृत्य असे विविध कार्यक्रम करमणुकीचे केले जात होते.
धन्यवाद आबा. आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत दहिवडी अर्बन बँकेचे व्यवस्थापक सुनील बोराटे साहेब. साहेब, एक सांगा की अष्टविनायकाची संकल्पना बिदालकरांनी राबवण्याचं ठरवलं आणि ती सुरू झाली आणि आपल्या फुलेनगरमध्ये कशा पद्धतीने तुम्ही ही संकल्पना राबवण्याचं काम केलं?
आम्ही बिदालकर या नात्यानं मी सर्व बिदालकर मंडळांचं कौतुक करतो, कारण आमच्याकडे घेतलेला हा निर्णय सगळा एक मताने होतो. बिदालकरांनी गेल्या 8 वर्षापूर्वी एक संकल्पना म्हणून गणपती अष्टविनायक दर्शन हे सर्वसामान्य नागरिकांना घडावं, आपल्या बिदालमध्ये घडावं या संकल्पनेतून एका अधिकाऱ्यांनी सुचवलेली ही संकल्पना आहे. तसं बघितलं तर बिदाल हे गाव अधिकाऱ्यांचं गाव म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि हा इथे घेतलेला हा निर्णय सर्वांसाठी एक मताने घेतला जातो. त्यातून अष्टविनायक दर्शन हे बिदाल गावामध्ये व्हावं ही संकल्पना एका अधिकाऱ्यांच्या तोंडातून आली आणि त्यातून हा अष्टविनायक दर्शन सोहळा जो आम्ही गेली 8 वर्षापासून राबवतोय आणि त्यातून हे वर्ष 8वं वर्ष आहे. यातून बिदालकरांनी आमच्या मंडळासाठी पहिला गणपती मयुरेश्वर हा गणपती आमच्या मंडळासाठी दिलेला होता आणि यातूनच प्रत्येक वर्षी बदलता क्रम गणपतीचा घेऊन यावर्षी सिद्धविनायक सिद्धटेकचा गणपती आमच्या मंडळाला मिळालेला आहे. आणि यातूनच हा उत्सव हा बिदालकर मंडळी, बिदाल गावच्या आसपासची मंडळी हे आमच्या अष्टविनायक दर्शनासाठी बिदाल गावी येतात आणि ह्या अष्टविनायक दर्शन सर्किट ते मनापासून पूर्ण करून तिथला आनंद घेतात. त्याचबरोबर आमची बिदाल गावची मंडळी तिथेही त्यांना अष्टविनायकसाठी जाता येत नाही, ते इथंच अष्टविनायक दर्शन घेतात आणि त्यातून ही संकल्पना एक वेगळी संकल्पना म्हणून राबवलेली आहे. त्यातून मातीच्या मूर्ती बनवायचं हे काम एका कुंभारांना वैयक्तिक दिलेलं आहे. ह्या सर्व मूर्ती आहेत त्या पूर्ण मातीच्या आहेत.
ज्यातून प्रदूषण टाळता येईल. दुसरी गोष्ट, बिदालमधील व्यक्तींना हे काम कारागिराला मिळेल. आपल्या कारागिराची कौतुक, आपल्याच कारागिराचं कौतुक आपणच केलं पाहिजे, यातून ही संकल्पना उदयास आली आणि सर्व बिदालकर मंडळी मोठ्या उत्साहात ही संकल्पना राबवत आहेत.
साहेब, एक सांगा की मगाशी तुमच्या सांगण्यातून एक दिसून आलं की गावाच्या कलाकाराला, कारागिराला हे काम मिळालं पाहिजे किंवा त्यांना ते पैसे मिळाले पाहिजेत. पण प्रश्न पडतो की ती गणपती बनवणारी व्यक्ती कोण होती?
त्या मूर्त्या बनवणारे व्यक्ती ज्यावेळेस बिदालमध्ये मिटिंग झाली त्यावेळेस उत्सुक कोण आहेत, त्यावेळेस सदाशिव कुंभार म्हणून ही व्यक्ती पुढे आली. मी स्वतः बनवतो असं त्यांनी जाहीर केलं. कालांतराने त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव नितीन कुंभार यांनी ती जबाबदारी स्वीकारली आणि अशा आकर्षक मूर्त्या प्रत्येक वर्षी ते आपल्या आमच्या मंडळांना देत आहेत.
आता आपल्या Mandesh भूषणशी बोलत आहेत ते सुधाकर बोराटे. एक सांगा की आता आपण ज्या मंदिरात आहे, श्री संत सावतामाळी हे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये यावर्षी सिद्धटेकचा सिद्धिविनायक हा गणपती आपल्या दर्शनासाठी आहे आणि तुम्ही त्याची प्रतिष्ठापना केलेली आहे. पण हा जो गणेशोत्सव आहे, हा गणेशोत्सव झाल्यानंतर या संत सावतामाळी मंदिरात कोणकोणते विविध धार्मिक कार्यक्रम वर्षभर होतात?
विविध कार्यक्रम असे होतात की दर एकादशीला भजन असतं संध्याकाळी, चतुर्थीला भजन असतं आणि गणपती काळात पण ते जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत विविध कार्यक्रम असतात, मनोरंजनाचे असतात, नृत्याचे असतात, लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना मनोरंजन करणारे असे कार्यक्रम होतात. आणि डिसेंबर महिन्यामध्ये 3 दिवसाचा सप्ताह असतो, मोठ्या ताकदीनं होतो, 3च दिवस पण मोठ्या ताकदीनं करतो, असे कार्यक्रम होतात.
आता आपल्या Mandesh भूषणशी बोलणार आहेत बिदाल ग्रामपंचायतीचे सदस्य, इंजिनियर आणि फुलेनगर गणेश मंडळाचे अध्यक्ष ज्योतिराम बोराटे. तुम्ही जी आता संकल्पना राबवलेली आहे अष्टविनायकाची, तर या संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
साधारण 8 वर्षापूर्वी बिदालमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक संकल्पना आली की एक गाव एक गणपती म्हणून आपण संकल्पना सादर करूया. परंतु त्यावेळी असं दिसून आलं की बिदाल हे एवढं मोठं गाव आहे, साधारण 8 ते 10 वाड्या वस्त्याच आहेत, त्यांचा विचार करता एक गाव एक गणपती हे शक्य नाही हे दिसून आलं. त्यावेळेला मग गावचे अधिकारी माननीय IPS Pravin Jingawale साहेब यांनी एक संकल्पना मांडली बिदालकरांच्या समोर की आपण असं करूया की अष्टविनायकाचं एक दर्शन घडवून आणता येते का बघूया, वेगवेगळ्या वाड्या वस्त्याला साधारण 8 गणपती देऊया आणि त्या हिशोबानं आपण बघूया. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यावेळेला लगेच आम्ही फुलेनगरकरांच्याकडे आलो आणि आमच्या मंडळींना विचारलं की अशी अशी संकल्पना आहे, आपण कसं करायचं. तर लोकांनी लगेच प्रतिसाद दिला की 100% आपण याच्यामध्ये भाग घेऊया. आणि एक नंबरला पहिल्या वर्षी 8 वर्षापूर्वी एक नंबरला मयुरेश्वर हा गणपती आम्ही आम्हाला चिठ्ठी टाकून मिळाला समजा, परंतु पहिला गणपती आम्हाला मिळाला आणि पहिला सहभाग आमचा झाला त्याच्यामध्ये. आणि लोकांनी एवढा उत्साहात तो कार्यक्रम एवढा मोठ्या उत्साहात साजरा केला की त्याच्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार झाली पूर्ण बिदाल गावामध्ये. आणि बिदालातच नव्हे तर हा कन्सेप्ट पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. आणि अशाच प्रकारचा कन्सेप्ट हा महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील इतर गावांनी सुद्धा, जी गावं मोठे आहेत ज्यांच्याकडे शक्य नाही एक गाव एक गणपती करणे, अशा लोकांनी हा संकल्प घेतला तर त्याच्यातून मोठा फायदा होऊ शकतो. याचा एक फायदा झाला की गावातीलच लोकांना आपल्या वाड्यावस्त्यांवरती काय चाललंय, वाड्यावस्त्यांवरती कुठं मंदिर आहेत, मंदिरात कोणता गणपती बसलाय, त्याचबरोबर अष्टविनायकाच्या दर्शनाबरोबरच पूर्ण वाड्यावस्त्यांचं आणि गावाचं दर्शन व्हायला लागलं. ह्या सर्व ह्या संकल्पनेतून हा खूप मोठा फायदा झाला. त्याचबरोबर इको फ्रेंडली गणपती हा देखील एक चांगला कन्सेप्ट समोर, त्याचबरोबर मनोरंजन होऊ लागले, ह्याच्यातून लोकांना भरपूर फायदा झाला. आणि मी खरं तर बिदालकरांना आणि बिदालमधल्या सर्व भक्तांचे आभार मानतो की त्यांनी पूर्ण मनापासून हा कार्यक्रम सलग 8 वर्ष झाली एकदम चांगल्या उत्साहात साजरा करत आहेत, त्याबद्दल त्यांचे एकदम आभार मानतो. खरं तर मगाशी सांगता सांगता विसरलो की बिदालकरांनी जर एखादा विषय घेतला तर तो पूर्णपणे 100% यशस्वी कसा करायचा ह्यामध्ये बिदालकर एकदम पारंगत आहे. बिदालकरांनी 8 वर्षापूर्वी अष्टविनायकाचा संकल्प घेतला आणि तो महाराष्ट्रातला एकमेव वेगळा संकल्प आहे. असा संकल्प महाराष्ट्रात दुसरीकडे कुठेही बघायला मिळणार नाही की तुम्हाला अष्टविनायकाचे दर्शन एकाच गावामध्ये करायला मिळत आहेत असं. आणि याचबरोबर बिदालकर कोणतंही कार्य असू द्या, अगदी पाणी फाउंडेशन असू द्या किंवा जलसंधारणाची कामे असू द्या किंवा बिदालकरांच्याकडे कोणतीही गोष्ट करायची असेल तर बिदालकर ही करताना 100%च करतात आणि यशस्वी देखील 100% असतात.
धन्यवाद. फुलेनगरमधील श्री संत सावतामाळी मंदिरात अष्टविनायकाचं दर्शन अर्थात गणपती मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. सलग 8 वर्ष श्री संत सावतामाळीमध्ये अष्टविनायकाचं दर्शन घडत आहे. खरं तर फुलेनगर का नाव पडलं आणि अशा विविध प्रश्नांची उत्तर आपल्या फुलेनगरमध्ये गणेश भक्तांनी दिलेले आहे. सांगितलं तर महाराष्ट्रात नव्हे, देशातच नव्हे तर अशी अष्टविनायकाची संकल्पना राबवणार ही बिदालकर आहे. आणि बिदालकरांनी एकदा ठरवलं तर ते पूर्ण करतात हे त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. फुलेनगरमधील सर्व गणेश भक्तांना सर्वांना धन्यवाद.